मालेगाव शहरात मिर्झा गालिब रोडवरील एम सुपर मार्केटसमोर जमिनीचा व्यवहार तसंच पैशांच्या देवाणघेवाणीवरून तरुणास लोखंडी शॉकअप तसंच बेसबॉलच्या बॅटनं सहा जणांनी मारहाण करून जबर जखमी करण्याचा प्रकार घडला. रात्री बारा वाजेच्या दरम्यान हा प्रकार घडला. शहरातील पूर्व भागात बनावट दस्तऐवज, कागदपत्र तयार करून खरेदी विक्रीत फसवणूक आदी प्रकारही मोठ्या प्रमाणात वाढीस लागले. त्याच बाबतीतला हा वादातून घडलेला प्रकार असल्याची चर्चा मालेगावात सुरू आहे. जमीन वादातून झालेल्या या हल्ल्यात इस्राईल शेख अल्लाउद्दीन उर्फ इसू हे गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर फरहान हॉस्पिटल इथं उपचार सुरू आहेत. या हल्ल्यानंतर शहरातील राजकीय नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू झाले. जमिनीचे व्यापारी असून काल झालेलं भांडण हे भूमाफियांचं भांडण असल्याचंही बोललं जात आहे. इसू यांचा संबंध काँग्रेस पक्षाशी असल्यानं हे राजकीय भांडण असल्याची गावात चर्चा आहे आणि शेख रशीद यांचे बंधू माजी आमदार आसिफ शेख यांचे काका अखिल शेख यांचंही नाव यात गोवण्यात आलेलं आहे असाही आरोप होत आहे.
मेरा ये मानना है और पुलिस डिपार्टमेंट से विनंती है, या तो मेरे परिवार को सुरक्षा दे दो, प्रत्येक पुलिस एक एक मेरे जो पॉलिटिक्स में है, जो मेरे परिवार के सदस्य हैं, उनको एक एक को पुलिस बंदोबस्त दे दे, ताकि ये सामने वालों को एक इत्मीनान रहेगा कि हम नहीं थे, या हमको नहीं दे रहे तो हमारे जो विरोधक जो हम पे इल्ज़ाम लगाते हैं या उनको बंदोबस्त दे देवे. कहीं ना कहीं ये रुकना चाहिए. जो गलत बातें, जो झूठे आरोप लगाकर, झूठी फरियाद देकर, जो हमारे परिवार के लोगों को, हमारे कार्यकर्ताओं को जानबूझकर झूठे केस में फंसाने की कोशिश की, की जाती है, ये कहीं ना कहीं रुकना चाहिए. ये विनंती है पुलिस से. और बहरहाल हमको पुलिस से ज़्यादा विश्वास कोर्ट के ऊपर है, वहाँ पर न्याय मिलेगा, हमारे जो भी झूठे इल्ज़ामात लगे उसके ऊपर न्याय मिलेगा.
मालेगाव शहरात अनधिकृतपणे जमिनी खरेदी करणं, जमिनींना एने न करता ती जमीन विकणं आणि बारा पंचवीस हे जे अनधिकृत व्यवहार आहेत त्यामुळे मोठ्या प्रमाणावर भूमाफिया तयार झालेले आहेत. भूमाफियांचे व्यवहार अनेक वेळा अनधिकृत असतात आणि त्यामध्ये गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा वापर सर्रासपणे केला जातो. एखादी जमीन खरेदी घेतली किंवा साठेखत केल्यास ती जमीन दुसऱ्याला पाहिजे असल्यास तो गुंडांचा वापर करतो आणि जमीन सोडण्यास भाग पाडतो.
असे प्रकार मालेगाव शहरात अनेक होत असतात, परंतु त्याची नोंद होत नाही किंवा पोलिसांपर्यंतही पोहोचत नाही. कालचा प्रकार यातलाच एक असावा असा अंदाज आहे, परंतु राजकीय संबंध असल्यानं याला राजकीय वळण मिळालं आहे. इस्रायल शेख अल्लाउद्दीन उर्फ इस्सू तसंच वकार मास्टर अखिल हाजी यांच्यात पैशाची देवाणघेवाण तसंच जमिनीच्या व्यवहारावरून वाद होते. अखिल हाजी यांनी वकार तसंच गुड्डू यांच्यासह अन्य तीन संशोधनाबरोबर संगनमत करून इस्रायलच्या दुचाकीला धक्का दिला असता त्याला लोखंडी शॉकअप तसंच बेसबॉलच्या बॅटनं दोन्ही पायांवर जबर मारहाण केली. त्यांच्याजवळील पन्नास हजार रुपये रोख रक्कम तसंच मोबाईल काढून त्याला जमिनीवर खाली पाडलं. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात सहा जणांविरुद्ध खुनाचा प्रयत्न तसंच दंगलीचा गुन्हा दाखल करण्यात आला. मालेगाव शहरात मोठ्या प्रमाणावर भूमाफिया सक्रिय झाले असून खरेदी विक्री कार्यालयातील गलथान कारभार अधिकारी कुठलीही दक्षता बाळगत नसून ते सर्रासपणे अशा प्रकारच्या गुन्हेगारीला वाव देत आहेत आणि यामुळेच मालेगावात भूमाफिया टोळ्यांची दहशत सुरू आहे. News bureau, KASMADE update, Malegaon.